नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. आपला नंबर आहे 9890599459. या नंबरवर एका सरांनी मला दोन प्रश्न विचारले होते, त्यातला हा पहिला प्रश्न आहे. सरांना मी फोन करून सांगितलंय तसं की बाबा एक प्रश्न सोडवतोय, तर आपण हा प्रश्न जर समजून घेतला तर तुम्हाला समजायला खूप सोपं जाईल आणि त्याची उकलही करायला सोपं जाईल. त्यासाठी आपण प्रश्न वाचू. अगोदर प्रश्न पहा. 425 रुपये मजुरी आहे. 425 रुपये मजुरी आहे. त्याच्यामध्ये 4 माणसं, 5 महिला आणि 6 मुलामध्ये अशा प्रकारे वाटायचे आहे की ज्यात प्रत्येक माणूस, महिला व मुलगा यांचे गुणोत्तर अनुक्रमे 9, 8 आणि 4 या प्रमाणात असेल तर त्यातील महिलांचा वाटा किती. म्हणजे इथं पूर्ण महिलांचा वाटा आपल्याला काढायचा आहे, पूर्ण महिलांचा वाटा काढायचा आहे असा हा प्रश्न आहे. हे गुणोत्तर प्रमाण आहे, मजुरी आहे आणि माणसं, पुरुष, माणसं, महिला आणि मुलं जे आहेत याचं प्रमाण मात्र वेगवेगळं आहे. ते आपल्याला समजून घ्यायचे आणि त्यानुसार ते आपल्याला काढायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला जास्त काही मेहनत नाही करायची, पण थोडंसं आयडिया जर लावला तुम्ही तर तुम्हाला सोप्या पद्धतीनं करता येते. मी इथं लिहिण्याचा प्रयत्न करतो बघा. इथं वर लिहितो मी माणसं, माणसं, इथं मी लिहितो महिला, महिला आणि इथं लिहितो मुलं. हे का लिहितोय तर फक्त समजण्यासाठी, सोपं आहे एकदम. मुलं. आता ह्यांची संख्या किती आहे? 4 आहे. महिला किती आहेत? 5 आहेत आणि 6 मुलं आहेत. ही त्यांची संख्या आहे. काय आहे इथं? त्यांची असणारी संख्या आहे. आपण संख्या घेतली. त्यानंतर त्यांचं प्रमाण जे आहे ते खाल्ल्या 9, इथल्या 8, इथल्या 4. हे तर हे आहे प्रमाण. काय आहे? प्रमाण आहे. तर आता यांचा गुणाकार करा सगळ्यांचाच. या सर्वांचा काय करायचं आपल्याला? गुणाकार करायचा. गुणाकार 9 चोक 36, 8 पंचे 40, साइन चोक 24, साइन चोक 24, साइन चोक 24. आता काय करायचे आहे, या सगळ्यांची बेरीज करून घ्या. आता खाल्ल्यांची सगळ्यांची बेरीज करून घ्या. तो लक्षात येईल बघा, 36 आणि 24 40, 60 आणि हे झालं टोटल 100. एकूण आपण काय काढलंय? 100 हा हिस्सा काढलेला आहे. काय काढलाय? 100 हिस्सा. आता आपल्याला काढायचे कुणाचा? तर महिलांचा काढायचे. काय काढायचे आहे? महिलांचा काढायचे आहे. त्यासाठी आपण ही पद्धत वापरू शकतो. काय करायचं आपल्याला? महिलांचं किती आहे बघा, 40 भागिले 100 गुणिले एकूण मजुरी किती आहे? 425 सॉरी 425 गुणिले एक महिला भागिले 5 महिला, म्हणजे एका महिलेचा आपल्याला काढायचं आहे म्हणून आपण एक घेतला अगोदर वर आणि खाली घेतलेला आहे 5. डायरेक्ट वर जर 5 घेतलं तरी चालते, आपल्याला तसं पण येऊ शकते. आता बघा भाग घाला याच्यामध्ये सोपं जाईल. हे 0 कटलं, हे 0 कटलं, 5 1 5, 5 2 10, पंचाटी 40, उरले किती 2, 5 5 25, बे 1 बे, बे चोक बे दोन्ही 4, बे दोन्ही 4, 5 1 5, 5 1 5, उरले किती 3, 5 7 35, 5 7 35. म्हणजे काय उत्तर आलं आपल्या याच्या पुढं, इथं पुढं लिहितो मी, इथं पुढं लिहितो. तर 2 गुणिले 17 बरोबर त्याला 17 दोन्ही 34. हे एका महिलेचं आले. किती महिलेचं? एका महिलेचं. गुणिले किती महिला आहेत आपल्याकडं? 5 महिला. तर 5 महिला गुणिले 5 महिला, 4 पंचे 20, उरले किती 2, 5 त्रिक 15 2 17. उत्तर त्याचं किती आहे? 117 रुपये. किती महिलांसाठी? 5 महिलांसाठी. एका महिलेसाठी किती? 34 रुपये आलेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला प्रत्येकाचं काढल्यानंतरच लक्षात येईल की आपलं उत्तर बरोबर आहे का नाही. त्यासाठी आपण प्रत्येक वेळेस आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यासाठी मी एका दुसऱ्या पानावर तुम्हाला करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आपण दुसरं पान एक घेऊ आणि त्यावर करून दाखवतो परत. इथपर्यंत क्लिअर असं बघा. आता परत परत आपल्याला तसं मांडायचं आहे की बाबा परत मांडू आपण. किती झाले तर 100 एकूण पुरुष आहेत. इथे किती झाले तर 36 गुणिले 425 गुणिले 1 छेद पुरुष किती घेतले आपण? 4 घेतले आपण. किती घेतले? 4. हे महिला आहेत हा इकडल्या, म्हणजे आपल्याला बेरीज करायला सोपं जाईल. महिला आहेत 4. तर काय केलं, 4 1 4, 4 9 36, 2 नंतर पॉईंट, 2 नंतर पॉईंट, म्हणजे काय झालं 9 गुणिले 4.25, 4.25 एका पुरुषासाठी एवढा पॉईंट आला. आपण याचा गुणाकार करूया. 9 5 45, उरले किती 4, 9 2 18, 18 4 22, 22ला 2, हातच्याला किती उरले 2, 9 चौक 36, 36 37 38, 38, 2 नंतर पॉईंट, 2 नंतर पॉईंट, म्हणजे 38 हे एका पुरुषासाठी आलं. किती पुरुष आहेत टोटल आपल्याकडं? 4 पुरुष आहेत. 4 पुरुषांचं आता 4 पंचे 20, उरले किती 2, 4 2 8, 8 आणि 2 10, 10ला 0, हातच्याला 1, 8 चौक 32 आणि 1 33, उरले किती 3, 4 त्रिकम 12, 12 आणि 3 15, 2 नंतर पॉईंट आलं, 2 नंतर पॉईंट, म्हणजे एका पुरुषासाठी दिली तुम्ही पुरुष समजण्यासाठी फक्त, एका पुरुषाची रक्कम किती आहे? 38.25 गुणिले 4 पुरुष बरोबर किती रुपये? 53 रुपये. हे आहेत पुरुष. हे कोण आहेत? पुरुष आहेत. आता याच्यानंतर आपल्याला मुलांचं असं काढायला पाहिजे. मुलांसाठी किती आहे? परत 24, 24 भागिले 100 गुणिले 425 गुणिले एक मुलगा आहे तर त्यातली मुलाची संख्या 1 घ्या. 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 चौक 24 आले असं. 4 1 4, 4 2 8, उरले किती? 2, 4 5 20, किती आलं इथं? 25 आलं. 5 1 5, 5 5 25, पंचाटी 40, उरले 2, 5 5 25, 5 1 5, 5 1 5, उरले किती? 3, 5 7 35. एका मुलासाठी किती आले? 17 आले. आता इथं लिहिलं आपण मूल, काय लिहिलं? एका मुलासाठी किती आले? 17 गुणिले किती मुलांची संख्या आहे? 4, सॉरी 6 मुलांची संख्या आहे. किती आहे? 6. तर 17 7 सक 42, 42ला 2, हाच्या उरले 4, 6 1 6, 6 4 10, 6 4 10. आता आपण यांची सगळ्यांची बेरीज करू. 3 आणि 2 5, हातच्या काय उरला का? नाही. 7 आणि 5 12, 12 2 हातच्याला 1, 1 2 3, 3 आणि 1 4, असं 425 हे आपलं उत्तर बरोबर आलं. म्हणजे एका महिलेसाठी किती रुपये? 34 रुपये. 5 महिलांसाठी 170 रुपये. इथं एका पुरुषासाठी 38 रुपये 25 पैसे आणि 4 पुरुषासाठी 153 रुपये. एका मुलासाठी 17 रुपये आणि 6 मुलासाठी 102 रुपये. याची जेव्हा बेरीज करतो आपण तर आपलं उत्तर या ठिकाणचं बरोबर येते.